इथं आलं आहे वरती रिसेप्शन
रिसेप्शन आणि सोय डायरेक्ट नाईन्थ फ्लोअरला. जेवणाची सोय कॅन्टीनला सोय आपली. बघा अक्का बांबूला कॅमेरा लावून आणलाय त्यांनी.
आता ब्लॉग वर्षाने येतील पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षीच्या पुढच्या वर्षीच्या जलसाच्या एक दिवस अगोदर.
अरे अरे कहा खो गए.
अरे अरे का कोके. तर मित्रांनो,
माझा संडेला लॉग आलेला आहे, उद्या तुम्ही नक्की बघा. याच्या आधी लॉग टाकी समजलं का? याचे ट्रिपचे लॉग पण नाही आहेत.
हे यार मित्रांनो, उरणशी मोपाड्याला आलाय. रुमाल घ्यायला काय तो पण किती घेशील गण्या? एक डझन की एक एक रुमाल घ्यायला उरणशी मोपाड्याला आलाय. फॅन क्लब दुकानाचं नाव दाखवतोय बघा, खास उरणवरून आला घ्यायला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि आपण परत एकदा आलोय कॉलेजला. आणि आज काय गण्या?
आज जलसा.
जलसा याचा उत्साह बघ ना, घरी इथूनच रिटर्न जाते रे असं फिरून. तर जलसासाठी आम्ही आलोय. गण्या खास उरणशी.
परत स्टार्ट कर, परत स्टार्ट कर, नीट बोलतो मी, मी विसरलेलो कशासाठी आलो.
हा ठीक आहे गण्या, परत बोलतोय, परत कंटिन्यू.
ए ए तसं नाही, ए तसं नाही.
तर मग गण्या कुठं आलोत आपण?
Pillai college, Pillai H O C college मध्ये आलोय आपण.
शंभर टक्के, शंभर टक्के. ह्या कॉलेजचा काही इतिहास तुम्ही सांगू शकता का आम्हाला?
आर्यन पाटीलला भेटायला. इतिहास आम्हीच घडवतो.
एक नंबर, एक नंबर. गाड्या पार केल्या ना, आता जातो कॉलेजमध्ये. आणि अशा प्रकारे I am not Sanket Tandel sir. सरांची बॉडी बघा. सरांची बॉडी कशी झाली आर्यन? वन साईड ना.
बॉडी एकदम असं शोल्डर लटकले तो असं.
पण आपण फायनली आलेलो आहोत संकेतच्या स्टुडिओमध्ये. हे बघा, टेबल वेबल यंदा एक्सटेंड केला, थोडा वर्गणी वाढली,
थंडी वाजते एकदम, थंडी वाजते मला जरा.
थंडी वाजते.
मी खाली येतोय.
मित्रांनो, फायनली गाण्याने सेटअप करून घेतलाय, गिम्बल आणलाय पोरांनी, वन साईड काम शूटला.
करूया आणि जाऊया आता.
हे बघा, आपण थ्री सिक्स्टी घेतलाय शूटसाठी. चला जाऊया.
तर नमस्कार मित्रांनो, या वर्षीचे पिल्ले दोन हजार चोवीसचे इलेक्शनमध्ये आपले भावी आमदार माननीय श्री आर्यनदादा पाटील यांना भरभरून मताने मत द्या आणि हे वन साइड विजय झाले पाहिजेत असंच.
ट्रिपल ए टायटलसाठी, ट्रिपल ए टायटलसाठी
हा, ते काय असतं, ते काय असतं नाही माहिती, पण तरी ठीक आहे फाईन.
ऑल एरिया.
अरे सो निशांत, मी जेव्हापासून गोप्रो चालू केला यांनी गप बसलाय, समजला आपला खौफ किती आहे.
बोला सर. भाई कसा माहितीये आता मार्केटमध्ये आता ट्वेंटी वन डेज वाला माणूस आला तर आम्ही वन डे वाला कायच करणार भाई.
अरे यार,
मी काय बोलतो आर्यन, तिथं ते आपलं या नो का गुगल ऍडसेन्सचं लेटर माझा नावाला तिथं तिथं ते राईट साईडला कोपऱ्यात जागा आहे, तिथं आपण लावू गुगल ऍडसेन्सचं लेटर.
अरे हा काय पब्लिक.
<laughs> भाई लोकांना काय वाटलं माहितीये का, पैसे बोलतो ह्याच्यात आलेत, कॅश नाही आलेत, तर बोलो डीडी ने येणार आहेत नंतर बोलू.
नाही नाही नाही, ते चौदा रुपये असे चिल्लर मध्ये टाकले, चार रुपये एकच.
सेम भाई.
एक रुपयावरती शगुनचा
चला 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 चला.
चला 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 झुप. जलसाचा प्लॅनिंग चालू आहे. जरा हिशोबमध्ये पंधरा हजाराचा हिशोब लागत नाही.
कोल्ड प्ले से भी बड़ा कॉन्सर्ट, आ जाओ गाइस. इतनी लाइन, इतनी लाइन की क्यों खत्म ही नहीं होती. आ जाओ guys.
Coldplay, what is Coldplay? We have Jalsa. हे बघा डेकोरेशन सगळं झालेलं आहे. संकेतच्या हल्दीला सगळ्यांनी या. बघा नवरदेव इथं बसलाय. संकेतच्या हल्दीला येशील ना?
शंभर टक्के.
पागोट्याला नाही भाई, इथं रेशन कार्ड नाव चढवलंय ना, पिल्लेज मध्ये हलत भाई डायरेक्ट.
तेच मांडव घालायचंय
योच मांडव आहे. संकेतच्या हल्दीला या
इथे, मांडव घालायचंय बाई सगळा
शंभर टक्के. इथं हलत आहे
वरती रिसेप्शन
रिसेप्शन आणि सोय डायरेक्ट नाईन्थ फ्लोअरला.
Kerala Kerala Kerala
जेवणाची सोय कॅन्टीनला, सोय आपली नवव्या फ्लोअरला.
mutton बिटन काय नाही, ओनली केरला जेवण.
हे मेनू काय माहिती का? मेन हा भाई मेन एक नंबर.
केरळाला
मग ते थर्ड फ्लोअर रिझर्व ठेवायचं ना. नाही तो फ्लोअर रिझर्व ठेवायचा ना आर्यन, एक आठवड्यापासून जेवण बनवायला घेतील ते.
तिसऱ्या फ्लोअरवरती.
मित्रांनो हे बघा, नक्की तुम्ही या संकेतच्या हल्दीला. डेट उद्याची आहे.
हॅलो
ब्लॉग एक एक आठवड्यानंतर येईल ब्लॉग, ती वेगळी गोष्ट आहे. चॅनल आहे काय नाव मित्रांनो? हे बघ आजच्या गावात एक नंबर भाई दादाचा आहे बघा चॅनल, नक्की विजिट करा.
फुल एकदम ड्रोन बिन
रोशन म्हात्रे व्लॉग्स. शंभर टक्के भाई मी चेक करणार आज. आजच्या गावात बेकार आहे बघा, यो मेन चॅनल आहे भाई.
गरम ना गरम ना तुला.
अठरा हजार कडक एक नंबर.
ए फोनचा गिंबल भेटला.
कधीपासून चालू केलास?
कोणचा कुठला आहे ह्यो?
आता दोन वर्ष
असं आहे का? बरं आहे बरं आहे. मित्रांनो दादाच्या चॅनल नक्की विजिट करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. हे बघा pre wedding shoot, contact contact I am not Sanket Tandel.
आणि इकडं प्री वेडिंग चालू झाली फुकट मध्ये.
असा इंजिनिअरिंग मध्ये घुसशील हा? सरळ डायरेक्ट. हा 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 बेकार रे. हे संकेतच्या हल्दीची ऑर्डर किती मध्ये डन केले?
सव्वीस हजार वीस G S T G S T पन्नास हजार.
सव्वीस हजार का? मांडव त्याचाच आहे हो. हा का, मांडव त्याचाच आहे शंभर टक्के.
हा मांडवत्यातच आहे. प्री वेडिंग बुक केले इथं आपला लडाख लडाखला.
प्री वेडिंग बुक केले लडाखला आणि महाडला पण थोडा शूट आहे त्याच्यातला, अर्धा शूट महाडला.
ए, तू काय कॉल करतोय?
अरे तो खिशातल्या खिशात कॉल करतोय मला पण.
खिशातला खिशा कॉल करतोय.
हे बघा कॉल इथं चालू, हातात फोन पण नाही. गण्या
त्याला वायर अरे पण गिम्बल नुसतं चालू करणार तिकडून.
फोन कुठे आहे? गण्या हे बघा कॉल चालू आहे.
गिंबल ऑन झालाय. काय गिंबल ऑन झालाय?
गण्या फोन कुठे आहे?
ते नको फिरू, झूम आउट वगैरे साठी हे
गण्या ए
तो यो कधी
लावला ना
ए झुम्या फोन कुठे आहे?
वायर कनेक्ट फिरतो. अरे पण यो नॉर्मल का नाही फिरत?
काय काय करते बघ फोन, फोन काय करते बघ. फोनच्या फोन खिस फोनच कॉल करते सगळ्यांना मला वाटतं.
कुठलेला
संकेतच्या हल्दीची आणि लग्नाची पत्रिका घेऊन आले आहे. हे बघा पत्रिका वाटायला चाललाय.
पत्रिका वाटायला चाललाय.
पहिली देवारात ठेवो पनवेलला. चला हे बघा डेकोरेशन भाई वन साइड झालंय.
बरोबर, राहू दे असा ना.
मित्रांनो आमच्यासोबत नवीन ब्लॉगर जोडलेले आहेत. एक तर पहिले आमचे गणेश सर आहेत आणि दुसरा यो बघा अक्का बांबूला कॅमेरा लावून आणलाय त्यांनी.
सो
आता ब्लॉग वर्षाने येतील, पहिला एकवीस दिवसाने यायचे, आता वर्षाने येतील.
आता हे ब्लॉग एकवीस दिवसाच्या गणपती सारखा त्याचा हे असतं. प्रतीश बेकार रे वन साइड हा भाई. गो गोप्रो वर ना मोठाच लय ट्रान्झिशन आहे त्याचा.
सो कसं आहे बघा, बघ बेसिकली हा प्रोजेक्ट कसा आहे ना आपला भाई, project divided into three stuff. यहाँ से आलू डालो वहां से सोना निकलेगा, समजलं का?
एक नंबर आहे कडक.
किधर से निकलेगा है ना?
हा खाशील का खाशील मित्रा.
संकेत इधर से आलू निकलेगा वो संकेत के हल्दी में मटन में जाएगा.
लावून बघत होता याच्याकडे, गिंबल कडे, याच्याकडे नाही.
हा वाजव. अरे सांभाळून घसरेल तंगड कर टक्का टकर दंगड कर टक्कर आने जोग मामाणीला ना ना दंगड कर टक्का कर दंगड कर. अंगात घे अंगात घे.
नाही नाही
फायनली सोहम the boy आलेला आहे शंभर टक्के. सोहम कसा आलायस? कसा आलायस?
चालत
चालत अलिबाग वरनं काल निघालेला आज पोहोचलाय सोहम. बघा दमलाय बिचारा.
पेपर खराब वगैरे गेला असेल तर ब्लॉग मध्ये
पेपर चुम्मा गेलेला एकदम.
सोहम पास घेतलाय का?
बोल ना बोल ना.
काय शंभर टक्के मेंबरशिप आहे आपल्याकडे, प्रीमियम आहे प्रीमियम.
पास घेतलास का? आईच्या गावात मग मला दे वीक, मला मला वीक.
एक दोन
हे यार थांब एक मिनिट. हा हा What are you doing bro? घे घे घे. थांब जिमची त्याला सवय.
भाई थांब थांब, शूज काढतो.
हे मेजरमेंट मेजरमेंट
थांबवली ना.
वन एक एक थ्री टू
अजून तो पुशू.
अरे काउंट करा. चौदा. मी आवडू
एका हातावर मारू का? एका हातावर.
मी आवडू मी आवडू बाई.
एका हातावर मारू का? एका हातावर. टाळी वाजव, टाळी वाजवून मार. येल्ले येल्ले तेल का ऑमलेट, येल्ले तेल का ऑमलेट. तीस पस्तीस छत्तीस. Break time please, time please, time please. सदतीस
सदतीस
चाळीस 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 फायनल चाळीस ला डन. विनर. हे बघा सगळे तयार झाले, रेडी.
बाय, मी केस टाकी ना तुझ्यावर, ये माझ्या व्हिडिओ आली तर भाई शप्पथ सांगते भाई, हॅरेसमेंट नाही भाई.
हॅरेसमेंट का? हे बघा I D वाटप समारंभ झालेला आहे बऱ्यापैकी, सगळ्यांना I D भेटलेले आहेत. आता भाई पद्धतशीर शूट करणार वन साइड. काय दिलीप, ओनली फॉर
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षीच्या पुढच्या वर्षीच्या जलसाच्या एक दिवस अगोदर येईल. पुढच्या वर्षीच्या जलसाच्या अगोदर शंभर टक्के भाई.
ट्रिपचे लॉक टाक पहिले.
तर मित्रांनो फायनली आमची तयारी वगैरे झाली. मी आणि गण्या जरा एक प्रीमियम शॉट घ्यायला आलात. हे बघा वरतून व्ह्यू घ्यायला आलात. फटाफट आता इथून शूट करतो थोडा आणि मग खाली जातो. आता गेटवर वगैरे कंटिन्यू फोन येत आहेत, फोन आता फ्लाईट मोडवर टाकायची वेळ आली. तर बघू आता फटाफट इथून शूट करतो आणि जरा खाली जातो सगळ्यांना भेटायला. चला. हे ध्रुव, हे काय, हे हे ध्रुव हे. आणि the Prem the boy is finally here. JPEG कुठं आहे?
finally भाई, फायनली.
जेपेक दिसत नाही मला. अरे जेपेक दादा आलेले फायनली. आद्या the boy साखरपुड्याला आले.
ये त्याला साखरपुडा
अरे यो दिसलाच नाही भाई मला.
नवरी
बेकार भाई, नवरी शोधाची आता भाई.
स्टेज मधनं फरार.
नाही हे लावलाय हल्दीचा, हल्दीचा मांडव बांधलाय बाहेर.
डीजे आमच्याकडनं.
कोण? गण्या ना? गण्या या गण्या गण्या ऑन रेकॉर्ड बोलतोय गण्या.
त्याची त्याची गाडीची आवाज करते. गाडीची आवाज काढली का नाही?
शंभर टक्के डायरेक्ट स्वतःच वन साइड भाई. हे बघा सगळी पोरं आपली तयार होऊन आले पद्धतशीर. मित्रांनो ही आमची मीडिया रूम आहे जी तुम्ही युफोरियामध्ये पण बघितली असाल. भाई प्रेम बा आता या भाई टी सी एस मध्ये लागलाय. नॉटी ई ई <laughs> मित्रांनो, फायनली आलेले आहेत सगळी पोरं आपली. बेकार भाई. Daddy the daddy the boy A J आणि मोकल आलेला आहे फायनली.
थंड प्यायला यायचं असेल तर माझ्या चला थंड करून देतो.
थंडा पियाला भाई, चला डायरेक्ट भाई, डायरेक्ट याला याला ठेवणार.
ही जर क्लिप आली नाही ना तर याच्या चॅनल
शंभर टक्के, शंभर टक्के ऑन रेकॉर्ड बोलतो काय. बघा, गण्याने आले आले चालू केलं उद्घाटन. गण्याने उद्घाटन चालू केलंय डायरेक्ट धावत गण्या.
कसं आर्यन निशान युनिक वाटते का नाही?
युनिक भाई, शंभर टक्के डायरेक्ट लग्नाला भाई.
कोण रे?
मित्रांनो, फायनली आपले युफोरियन आलेले आहेत. कधी आले रे? आता आले का?
हॅलो बोल, hello
Hello hello hello, one two three one two three. मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे अ, जलसा ट्वेंटी ट्वेंटी फोर मध्ये. मित्रांनो,
पेड ऍक्टिंग करून घेतात, पेड ऍक्टिंग.
बाळू बाबूला घेतो बाबू. Big fan, big fan. बघा, वन साइड काम करते गेट वरती भाई. फुल सेक्युरिटी टाईट आहे क्या? शंभर टक्के भाई. बघा, दोघ जण आहेत भाई, शंभर टक्के. तो गण्या आमचा नुसता इकडे तिकडे फिरतोय, काम ना धंदा. गण्या पास
एंट्रीचा शॉट पाहिजे.
पास कुठे आहे पण?
पाव नाही तर आता पंचवीस हाणणार होतो आणि बत्तीसचा पण आणायचा आहे त्याला.
बघला कसला भाई. आता वन साइड डायरेक्ट पागोटे श्री दोन हजार पंचवीस हँडस्टँड वा एक नको नको नको, जाऊ दे सर, जाऊ दे, नको
हँडस्टँड करू का? हँडस्टँड करू का? हँडस्टँड करू का?
अरे मी काय बोलते, तू आहे ना मेन टॉपिक असतं तेव्हा हे बंद कर, हे बंद कर रे, शपथ सांगते, बंद कर, बंद कर.
नको.
अरे का का याचे व्ह्यूज काय भेटतात, माझी वाट लावतो म्हणून त्याच्या आहे का ते.
आता पुढचं. ही खरी गोष्ट आहे.
आप आप इस आप आप इस वॉक में देखने वाले हो आणि पहिले माझी मारत.
शंभर टक्के शंभर टक्के ही गोष्ट खरी आहे.
हे भेंडी पहिला फुटे त्याच आहे रे ब्लॉग मध्ये.
हो मग खरंच सांगला.
मग भाई फेम भाई, फेम. अरे से भाई ब्रो सेलिब्रिटी.
क्लिप मध्ये मी जास्त बोललो नाही ना, क्लिपचा व्हिडिओ म्हणून नाही आला तो.
हम्म हा भाई, the reason behind it.
तर मित्रांनो, तुम्ही आता ऐकला असेल मेन रिझन.
हा
हा खरं आहे. या नल्ल्याला एक महिना झाला, एक नाही, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आला, तीन महिने झाले.
विशाल
ब्लॉग टाक, ब्लॉग टाक, पण हा टाकत नाही.
टाइमलेस मध्ये हे बंद केलास का इकडे?
मला असं वाटतं आता यांनी एक काम करावा, तो डेटा सिलेक्ट ऑल करून move to bin, permanently delete.
हे बंद केलास का इकडे? बंद
ठीक आहे.
नको आहे आम्हाला ब्लॉग. बघा, ह्याचे ब्लॉग आहेत आमच्याकडं, यांचे ब्लॉग आहेत, परत हिमांशू एक आहे, सगळेच आमच्याकडे ब्लॉगर. ह्याच्या ब्लॉगची काही गरजच नाही आम्हाला आता, जाऊ दे.
अरे अरे कहा खो गए?
अरे अरे का हो गए?
अरे अरे, कहाँ खो गए?
मित्रांनो, हे बघा, कॅमेरा बॅगमध्ये कपडे कोण ठेवतं?
मी ठेवतो बाबा.
गण्याने कॅमेरा बॅगमध्ये कॅमेरा सोडून बाकी सगळा कपडे बिपडे सगळं ठेवलेलं आहे.
अरे पिल्ले कॉलेजचा जोश कसा आहे? नाचल्यावरती जोश जरा कमी झालेला दिसतोय, आवाज नाही आला. परत पिल्ले कॉलेजचा जोश कसा आहे? असा जोश, असा जोश वर्षभर राहू द्या. हार्दिक हार्दिक अभिनंदन to the winner. And इसी के साथ moving forward with the best appearance. इसी के साथ moving forward with best performance in male of Village Social Euphoria Jalsa twenty twenty-four goes to none other than one and only Sanket Tane.
पैसा वाटप घरातल्या घरात, पैसा घरातल्या घरात,
Congratulations all the winners. And best appearance faculty goes to Rutuja Kondelkar.
पैसा घरातल्या घरात फिरणार.
Rutuja ma'am.
ए जिंकला, कसं वाटतंय?
मला कोबी नाही खायची आणि हे पैसे मी कोणाला देणार नाही.
हा
माझ्या गरीब मित्रांना तर अजिबात नाही.
Party party.
मी माझा ई एम I भरेल.
One seventy-five C B C gets a consolation prize from our
एकदा एकदा एक बार. कडक कडक, दम आहे दम आहे.
Psycho.
बोलो युफोरिया.
मित्रांनो, जलसा संपला असेल पण अजून युफोरिया बाकी आहे.
बोलो युफोरिया, युफोरिया,
शंभर टक्के. बोलो युफोरिया, बोलो युफोरिया, बोलो युफोरिया, बोलो युफोर ओ बोलो युफोरिया, बोलो युफोरिया, युफोरिया, युफोरिया.
युफोरिया, युफोरिया. लालबाग, लालबाग, लालबाग.
मित्रांनो, फायनली युफोरिया प्रेझेंट जलसा संपलेला आहे, समाप्त झालेला आहे. तर मित्रांनो,
माझा संडेला लॉग आलेला आहे, उद्या तुम्ही नक्की बघा. याच्या आधी लॉग टाकीन, समजलं का? याचे ट्रिपचे लॉग पण नाही आहेत.
बेकार भाई हो, मला रोस्ट करूनच सोडणार आहे.
It is मेरे फोटो मेरे को मिलने चाहिए, नहीं तो तेरा कैमरा फोड़ दिया जाएगा.
शंभर टक्के शंभर टक्के टेरा बॉक्सवर लिंक पाठवतो.
हाँ, जो भी लाना बस.
दोला ना.
आजची ब्लॉग आम्ही इथेच संपवतोय. हॅपी जलसा.
ए आणि भाई शेठ माणसं, गाडीची चावी दाखवा तुम्ही पहिला आम्हाला, गाडीची चावी दाखवा.
एम डब्ल्यू है क्या? बी एम डब्ल्यू
बीएमडब्ल्यू भाई घेऊन कॉलेजला. ए ए ए ए ए बघा शेठ माणूस, इटे पावर पावर.
एकविरा मातेची कृपा.
शंभर टक्के एकविरा आहे की जय. तर मित्रांनो, अशाच याच पॉइंटवर जलसा संपलेला आहे. हे जलसा संपलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? नाही सॉरी, चुकला चुकला थांबा.
अरे अरे, कहाँ खो गए?
तर मित्रांनो, युफोरिया प्रेझेंट जलसा समाप्त झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक करा.
शंभर टक्के.
माझी व्हिडिओ उद्या येईल ती बघा, याची याची लेट येईल.
अरे अरे तर मित्रांनो
सबस्क्राईब करा.
शंभर टक्के शंभर टक्के भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
अरे अरे, कहाँ खो गए?
Birthday dear Amre, happy birthday to you. ए ए आमरे आमरे आमरे, हजार रुपये जीपे, हजार रुपये जीपे. बस झाला, थोडा रोट्या बिट्या सुट्टीन. चला मित्रांनो बस झाला ब्लॉग, थांबलो, बाय बाय.
अरे काय जमलो, थांब जरा, जेवायचं दाखव बाबा, किती जेवतात पोरे नाश्त्यानंतर.
अरे हो थांबा जरा थोडे वेळ.
यो यो बकासूर आला बघा, बकासूर आला बघा, बकासूर आला.
हे चला चला, मॅडम बोलते खाली करा तर करायचं.
गाईज माझा लॉग उद्या येईल, याचा लॉग एक हप्त्यानंतर येईल.
गाईस याचा ब्लॉग ना,
माझा लॉग आलेला असेल बघा. बघू पहिले कोणाचा येतो याचा की याचा.
याचा ब्लॉग चार वेळा बघा, नाही जमला तर अजून पाच वेळा बघा, शांत होईल, त्याच्या मनाला शांती भेटेल. चला बस झाला, आता जेवायला जाऊ.
ट्रिपचे टाक, ट्रिप ट्रिपची व्हिडिओ टाक, ट्रिपची व्हिडिओ टाक मित्रा, मित्रा ट्रिपची व्हिडिओ टाक.
तू इज्जतच काढ रे माझी. तो प्रेम बघ कसा देवा का बसलाय, यो बघ दानव बघ आमचा.
याच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा.
शंभर टक्के प्रॅटॅक्स is live. हे बघा पाणी बघा कसला टाकून आला ग्राउंडचा.
मला आहे, तुला आहे.
मित्रांनो जेवायला बसलो होता अपूर्वाला वन साइड
शुभम निघाच्या कॅम्प मध्ये चांगला फोटो आले, तुझा पण चांगला काय काय पाठवते.
जेवतो आता मस्त, लय भूक लागली बेकार.
ड्रायव्हर टाकतो
आणि बस झाला, दमलो आता ब्लॉग. हे अरे एंड करायचा ना आता, बस झाला दमलो.
कॅमेरा.
अरे चार वेळा एंड केलं बडीशेप खाऊन एंड करू, ठीक आहे चला बडीशेप खाऊन एंड करू.
बडीशेप करू ना, बडीशेप.
मग असं काय करायचं मग?
बोल तू एक बोल, तू बाकी आहेस, तू बोल. नाही नाही मी नाही, तो मी नाही,
तो मी नव्हे.
तो मी नव्हेच गण्या.